श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजचा व्लॉग खूप सुंदर असणार आहे. तो म्हणजे आपले देव कसे स्वच्छ करायचे, ते सुद्धा कोणताही पावडर न वापरता, कोणतीही पितांबरी न वापरता, कोणतेही liquid न वापरता, अगदी घरगुती साहित्यात आणि अतिशय शुद्ध साहित्यात आपले देव आपण झटक्यात स्वच्छ करू शकतो. त्यासाठी मी आज तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आले. तर हा व्हिडिओ फारच युजफुल तुमच्यासाठी होणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. चला आता माझ्या देवघरामध्ये जास्त देव नाहीत, एक बाळकृष्ण आहे, एक घंटी आहे आणि एक आरतीचे ताट आहे, दोन दिवे आहेत आणि एक तांब्या आहे. तर असे का आहे तुम्हाला वेगळे सांगायला नको, कारण मी आहे आर्मी मॅनची वाईफ आणि आम्ही इकडे घरापासून लांब राहतो आणि त्यामुळे मी इकडे जास्त देव ठेवले नाही आहेत. जे काही आहेत ते थोडेसे देव आहेत आणि जे काही माझ्याकडे देव होते त्यांच्यावरच प्रयोग करून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर माझ्याकडे जेवढे देव आहेत त्याच्याबद्दल आपण हा व्हिडिओ तयार करूया. चला तर मग हे बघा, मी पूर्ण सगळं माझ्याकडे जे घासण्यासारखं साहित्य होतं ते सगळं घेतलं. आता काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे देव स्वच्छ करण्यासाठी बघा. तर आंबट दही घ्यायचं 1-2 चमचे आणि आपलं जे मीठ असतं नमक ते घ्यायचं आणि लिंबू घ्यायचा बरं काय मोठा, आणि काय करायचं लिंबू चिरून घ्यायचा आणि दह्यामध्ये मीठ मिक्स करायचं. एक 2-3 चमचे मीठ तुम्ही घालू शकता आणि लिंबू चिरून त्याचा रससुद्धा त्याच्यामध्ये पिळू शकता. परंतु देव घासण्यासाठी तुम्ही ब्रशसुद्धा वापर करू शकता, पण नवीन ब्रश वापरा बरं का, कारण जुना ब्रश नको वापरायला, कारण आपण देव स्वच्छ करणार आहोत, त्यामुळे नवीन ब्रश न वापरलेला चांगला. त्यामुळे नवीन ब्रश घ्या आणि नाहीतर तुम्ही जे आपल्या लिंबू पिळल्यानंतर लिंबूची जी साल राहते ना त्याच्याने सुद्धा देव स्वच्छ होतात, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मी सुद्धा असंच करते, ब्रश वगैरे काही न वापरता जे लिंबू पिळल्यानंतर जी साल असते ना तीच दह्यामध्ये बुडवून ना तेच वापरते देव घासण्यासाठी. आणि तर मी तुम्हाला इथे घासून दाखवते बघा. असं थोडा वेळ जास्त असं म्हणजे घासायचं, जास्त जरा रगडायचं, त्याच्यामुळे देव स्वच्छ होतात. जर नॉर्मल असं लाल झाले असतील तर लवकर स्वच्छ होतात, परंतु जर जास्त हट्टी डाग असतील ना तर त्याला जरा जास्त वेळ घासावं लागतं आणि जास्त मिश्रणसुद्धा लावावं लागतं. पण हे जे तांब्या असतो ना ते लगेचच धुवून घ्यायचा, कारण त्याच्यावर डाग पडणार नाहीत. जर पितळेची भांडी वगैरे असतील ना, पितळेचे देव, ते थोडा वेळ लावून ठेवलं तरी चालतील, परंतु हे तांब्याचं ना जास्त वेळ असं लावून ठेवू नका, कारण त्याच्यावर मग डाग पडतील. बघा असं थोड्याच मिनटात, अगदी 1 मिनटं 2 मिनटामध्येच अगदी स्वच्छ झालेला आहे हा तांब्या. त्यामुळं पितांबरीवर आपल्याला जास्त खर्च करण्याची गरज पडणार नाही. आणि दही काय आपल्या सर्वांच्याच घरात असतं, हो की नाही, आणि लिंबूसुद्धा असतातच आणि मीठ तर काय असतंच असतं. त्यामुळे हे तीनच साहित्य वापरून आपण आपले देव शुद्ध करू शकतो आणि देवालासुद्धा अतिशय शुद्ध असे हे पदार्थ आहेत, त्यामुळे आपण आपले देव स्वच्छ करू शकतो. आता हा बाळकृष्ण आहे ना, तो फार त्याचे घडणावळ बारीक आहे, त्यामुळे त्याच्या खाचामध्ये आणि घंटीमध्ये सुद्धा ना खाचाखुचामध्ये ना अशी थोडीशी घाण जाऊन बसते, त्यामुळे थोडं घासायला वेळ लागतो. त्यामुळे थोडा वेळ मी मिश्रण त्यांना लावून ठेवून दिलं आणि मग नंतर घासले तर अगदी स्वच्छ निघले बरं का. तर तुम्ही बघू शकताय असे जे हट्टी डाग असतात ना ते जास्त वेळ आपल्याला श्रम करावे लागतात, त्याच्यामुळे ना थोडा वेळ हे मिश्रण लावून ठेवून द्या एक 5-10 मिनटं, त्याच्यानंतर घासायला घ्या, मग पूर्ण छान असे देव निघतात बरं का. आता हे पूर्ण माझे देव घासून झालेले आहेत. तुम्ही म्हणाल तुझ्याकडे एवढेच देव आहेत का? ते एवढेच नाही आहेत, पण बाकीचे सुद्धा माझ्याकडे आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, परंतु गणपतीची मूर्ती आहे, परंतु ते प्लॅस्टिकमध्ये किंवा ते आता नवीन एखादा पदार्थ येतो ना तशातमधले आहे, असं पितळाची वगैरे नाही आहे. पूर्ण सगळे देव माझे घरी आहेत, त्यामुळे आपण ते सगळे देव इकडे आणू शकत नाही ना. तर बघा मी पूर्ण घासून घेतल्यानंतर भांडी स्वच्छ धुवून घेतली. असं तांब्या अगदी चकचकू लागलेला आहे आणि थोडंसं घंटी आणि बाळकृष्ण थोडेसे जे खाचाखुचामध्ये होतं ना कचरा, तो काय मला जास्त साफ झाला नाही, कारण त्याच्यासाठी ब्रश लागेल, पण इथे मी ब्रश वापरला नाही आहे त्याच्यामुळे. परंतु हा तांब्या बघा किती चकचकू लागला आहे. तर तुम्हीसुद्धा थोडंसं ब्रशचा वापर केलात ना तर ही भांडीसुद्धा अगदी चकचकीत निघतील बरं का. त्यामुळे अशा साध्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये तुम्ही भांडी देवाची आपली स्वच्छ करा आणि देवाला सुद्धा प्रसन्न वाटेल, हो की नाही. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. जर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्याची खूप म्हणजे खूप गरज आहे. चला तर मग बाय. श्री स्वामी समर्थ.